नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की तूर पीक व्यवस्थापन कसं करायचं. मित्रांनो, तूर पिकाचं साडेपाच ते सहा महिन्याच्या नंतर तूर व्यवस्थापन कसं करायचं किंवा फुलोऱ्या अवस्थेत येताना तुरीचं व्यवस्थापन कसं करायचं, हा आजचा विषय आपला आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे video लवकरात लवकर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, विषय आपला असा आहे आजचा की तुरीचं पाच ते सहा महिन्याला किंवा फुलोऱ्या अवस्थेत असताना नियोजन कसं करायचं किंवा व्यवस्थापन कसं करायचं. तर मित्रांनो, सुरुवात आपण याच्यापासून करू की आपण जर तूर हे पीक लावलेलं असेल, आता तूर पिकाची लागवड आपण नेहमी प्रकारे एक आंतरपीक म्हणून करतो किंवा सुरुवातीला आपण एक सेपरेट म्हणून करत असतो, पण सहसा करून आपण तुरीचं उत्पन्न हे आंतरपीक म्हणून करत असतो. त्यामध्ये तुमचं मुख्य पीक असेल किंवा दुय्यम पीक असेल. आता तुम्ही जर कॉम्बिनेशन ठेवलं तूर आणि सोयाबीन, यामध्ये तुमचं सोयाबीन हे मुख्य पीक आहे, त्याच्यानंतर आंतरपीक म्हणून आपण तूर घेऊ शकतो किंवा तुरीमध्ये तुम्ही सोया तूरला मुख्य पीक म्हणून ठेवू शकता किंवा इतर पिकं जे काही सोयाबीन असेल त्याला आपण दुय्यम पीक म्हणू शकतो. आता काही ठिकाणी कपाशीमध्ये तुरीचं आंतरपीक म्हणून घेतलं जातं आणि तिथं कपाशी हे तुमचं मुख्य पीक असतं, मग आंतरपीक हे आपलं तूर असतं. तर आता हे तूर आपलं पाहिलं तर इथं काहीतरी सोयाबीन होती आणि शेतकऱ्यांनी ती सोयाबीन काढलेली आहे आणि आंतरपीक म्हणून राहिलेलं आपलं तूर. तर मित्रांनो, सुरुवातीला ज्यावेळेस आपण हे तूर पीक आंतरपिकामध्ये असतं तर त्याचं मुख्य पीक निघेपर्यंत ज्या काही प्रॅक्टिसेस असतात, जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, जे काही फवारणीचं नियोजन असेल, मायक्रोन्यूट्रिएंट असतील, हे नियोजन आपण जे मुख्य पिकासोबत करत असतो त्यावेळेस तुरीचं आपण करत असतो. त्यामध्ये एन पी के स्वरूपातील जे काही खताचं व्यवस्थापन असेल, जे काही फवारणीचं असेल ते होत असतं सायमल्टेनियसली, एक सारखेपणाने दोन्ही पिकांचं एकत्र होत असतं. कुठपर्यंत? जिथपर्यंत आपलं मुख्य पीक तीन ते साडेतीन महिन्यात निघून जातं तिथपर्यंत. मग त्याच्यानंतर येतं, आता तूर पीक जर पाहिलं, डाळवर्गीय पिकामधलं सर्वात लेट फुलोरा येणारं म्हणजे तूर हे पीक आहे. तुम्ही जर पाहिलं तर साडेपाच ते सहा महिन्याला याला फुलोरा दिसतो. आता बघा, साडेपाच महिन्याची किंवा सहा महिन्याची कंप्लीट ही तूर झालेली आहे, आता फुलोरा निघतोय. मग या फुलोऱ्या अवस्थेमध्ये आपलं नियोजन कसं असायला पाहिजे? तर मित्रांनो, यावेळेस आपल्याला इथून तुम्हाला शेंगा पोखरणाऱ्या अळीचं सुद्धा नियंत्रण करायचं आहे, अधिकचा फुलोरा कसा निघेल याचं नियोजन करायचं आहे आणि शेंगांची साईज, दाणे कसे भरातील याचं नियोजन करायचं आहे. मग यावेळेस तुम्हाला इथं काय वापरायचं, तर आपल्याला जे काही शेंगा पोखरणाऱ्या अळीसाच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक जे की ह्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण करू शकेल आणि त्यासोबतच आपल्याला फुलोरा अधिकचा चांगला निघण्यासाठी एक फ्लावरिंग स्पेशल म्हणून औषध वापरायचं आहे आणि सोबत जे काही साईज व्हायची आपल्याला तुरीची क्वालिटी असेल, दाण्यांची क्वालिटी असेल, त्याच्यानंतर त्या डाळीची क्वालिटी कशी निघेल, तर त्यासाठी आपल्याला एक प्रकारचं मायक्रोन्यूट्रिएंट इथं वापरायचं आहे. मग हे आपण फवारणीच्या माध्यमातून एक किंवा दोन प्रकारच्या फवारण्या आपण करू शकतो आणि आपली तूर चांगली आपण बहरू शकतो.
जेणेकरून याचा आपल्याला उत्पन्नात फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला एक कीटकनाशक, एक फ्लावरिंग स्पेशल जे काही फुलोरा निघण्यासाठी आणि जे काही शेंगांचं पोषण होण्यासाठी आपल्याला एक मायक्रोन्यूट्रन अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. आणि शक्य असेल आपली तूर जर आपण ठिबक सिंचनवर असेल तर तुम्ही आपण खालून त्याला चांगल्या उत्पादनासाठी तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस, तेरा झिरो झिरो पन्नास यासारखी वॉटर सोल्युबल विद्राव्य खतांचा सुद्धा आपण मारा करू शकतो. त्यासोबतच जे काही magnesium, calcium, boron, zinc, molybdenum, जस्त, लोह असेल अशा प्रकारचे मायक्रोन्यूट्रन आपण ड्रीपद्वारे सोडू शकतो किंवा फवारणीतून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या शेंगांचं चांगलं पोषण होईल आणि पोषण जर चांगलं झालं तर आपले दाणे चांगले निघतील, तुरीचं पीक चांगलं निघेल आणि अर्थातच याचा फायदा आपल्याला उत्पन्नावर दिसेल. जे काही आपलं उत्पन्न तुरीचं असेल त्याच्यावर आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून अशा प्रकारे जर आपण तुरीचं व्यवस्थापन या कंडिशनला साडेपाच ते सहा महिन्याच्या दरम्यान केलं तर आपल्याला आपली तूर पीक चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाऊ शकते आणि अपेक्षित उत्पन्नापेक्षा सरासरीपेक्षा आपल्याला चांगलं उत्पन्न इथं मिळू शकतं. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या कंडिशनला फुलोऱ्या अवस्थेत असताना या प्रकारचं नियोजन करू शकता आणि आपली तुरीचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.